आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शिवसेना शिंदे गटाच्या महानगर अध्यक्ष नितेश देशमुख यांच्या पशु प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद. परभणी, आज दिनांक 6 सप्टेंबर. परभणी महानगर अध्यक्ष नितेश देशमुख यांच्या वतीने पोळा सणाच्या निमित्ताने गंगाखेड रोड येथील द्वारकाधाम येथे भव्य अशा पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने रेड्यांची भव्य दंगली स्पर्धा घेण्यात आली. यावेळी माजी मंत्री तथा पक्ष निरीक्षक जयप्रकाश मुंदडा, हिंगोली युवासेना प्रमुख रामभाऊ कदम, संपर्क प्रमुख भास्कर लंगोटे, भाजपाचे आनंद भरोसे, भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, गणेशराव गाडगे, जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, दलित आघाडीचे धम्मदीप रोडे, महिला आघाडी प्रमुख गीता सूर्यवंशी, प्रल्हाद होगे, राजेश बालटकर, अशोक कराळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पशु प्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. यावेळी विशेष म्हणजे रेड्यांची भव्य दंगल आयोजित करण्यात आली होती आणि भरघोस पारितोषिक ठेवण्यात आले होते. मराठवाड्यातून विविध जिल्ह्यातून रेडे मालक दाखल झाले होते. या पशु प्रदर्शनास भूतो न भविष्यती असा प्रचंड प्रतिसाद मिळाला. असा कार्यक्रम याआधी कधीच परभणीमध्ये झाला नाही, म्हणून मुख्य आयोजक नितीशभाई देशमुख यांच्या माध्यमातून असा कार्यक्रम पहिल्यांदाच संपन्न करण्यात आला होता. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीशभाई देशमुख आणि त्यांच्या पदाधिकारी यांनी अतोनात प्रयत्न केले आहेत. जलालपूर ते खानापूर शिव रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामस्थांचं निवेदन. परभणी तालुक्यातील जलालपूर ते खानापूर रस्त्यावरील झरी शिवारातील शिवरस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी 6 सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे नेते अप्पाराव वावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून जलालपूर खानापूर शिवरस्त्याची अतिक्रमण हा मुद्दा आहे, ज्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना आपल्या शेतात काम करण्यासाठी बैलगाडी, ट्रॅक्टर तसेच पायी जाण्यासाठी शिवरस्ता नाही. या बाबतीत ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन दिले आहे. सदरील बाबींकडे आजपर्यंत लक्ष न देता हे अतिक्रमण करण्यात आलेले नाही. सदरील शिवरस्ता संदर्भात अडचण लक्षात आल्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते अप्पाराव वावरे पाटील यांनी ग्रामस्थांना सोबत घेऊन आज तहसीलदार यांची भेट घेत सदरील रस्त्यावरील अतिक्रमण लवकरात लवकर काढून हा रस्ता मोकळा करावा अशी या निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदरील निवेदनावर अप्पाराव वावरे पाटील, जगदीशभाऊ चापके, हनुमानराव बागल, अंकुश टिते, माणिक पुंजारे, शंकर टेकाळे, मनोहर टेकाळे, एकनाथ पुंजारे, रामदास पुंजारे, मारुती पुंजारे, सतीश टेकाळे, भागवत पुंजारे, गंगाधर डिगोळे, राजाराम टेकाळे, उद्धव कोके, राजीव वावरे, पप्पू वैद्य, भीमराव वैद्य आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आता तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की ग्रामीण परभणी भागामधील आता पाऊस जो झाला तर त्या पूर्ण पावसानं तर आपल्याला परभणीमध्ये रस्त्यानं चालता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. पूर्ण गटारं जशा तसे तुंबलेले आहे. तर रस्त्याचं काम काही वर्षापासून जशाला तसं रखडलेलं आहे. तर इथं बदल कोणताही झालेला नाही. ग्रामीण भागामध्ये असो, तुम्ही धार रोड बघा, दर्गा रोड बघा, तर इथं कोणतंही काम आतापर्यंत झालेलं नाही.
वावरे साहेब, असं मानता का की स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी या सर्व गोष्टीला जबाबदार आहेत का?
स्थानिक प्रशासन तर जबाबदार आहेच. तर याच्यामध्ये जे आपल्या हे याचं रस्त्याचं जे रखडलेलं काम आहे, मागील निधी जो आला तर त्या निधीमध्ये यानं कोणतंही काम केलेलं नाही. तर आता जेवढी बकाल अवस्था झालेली आहे, तर पहिल्यापेक्षा आता तर रस्त्यानं चालता पण येणार नाही अशी झालेली.
राशन धान्य दुकानदाराची पारधी व्यक्ती जीवघेणी मारहाण. परभणी तालुक्यातील कैलासवाडी येथील घटना गंभीर स्वरूपाची गुन्हे दाखल करण्याची मागणी. परभणी आज दिनांक 3 सप्टेंबर परभणी तालुक्यात असलेल्या कैलासवाडी गावात पारधी समाजाची काही घरे आहेत. ते सर्व हाताला मिळेल ते काम करून आपल्या कुटुंबाचं पोट भरतात. अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगतात. कैलासवाडी गावातील असलेले राशन दुकानदार व त्यांच्यासोबत असलेले गावगुंड यांनी राजेभाऊ बासू पवार यांना राशन तर दिलेच नाही, या व्यतिरिक्त जातीवाचक शिवीगाळ करून जीव मारण्याच्या उद्देशाने डोक्यात रॉड घालून लोखंडी रॉडने जबरदस्त जोरदार मारहाण केली आहे. सध्या राजेभाऊ पवार यांच्यावर परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची शारीरिक प्रकृती सध्या गंभीर आहे. हा झालेला प्रकार जातीवादातून घडला आहे असा आरोप पारधी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आलेला आहे. दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारांना संबंधी आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले असून आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
परभणी ग्रामीणमध्ये येणाऱ्या दुधगाव महसूल मंडळात शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेले नुकसान भरपाई म्हणून 50,000 हेक्टर देण्याची मागणी 6 सप्टेंबर रोजी परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत करण्यात आले. तसेच गेल्या 2 ते 3 दिवसांच्या पावसाने सोयाबीन, कापूस, हळद, तूर व तसेच शेतीचे अवजारे, शेळ्या, तुषारसिंचन जनावरे वाहून गेली. त्या महसूल मंडळात शेतकऱ्यांचे पिकांची मोठी हानी होऊन पिकांचे नुकसान झाले आहे. याकरिता आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर इर्शाद पाशा, चांद पाशा, अभिनय राऊत, माऊली नागरे, दिलीप काका राऊत, भागवत पारवे, वैभव पारवे, आदेश पारवे, बाबासाहेब पारवे, विष्णू नागरे, गजानन नागरे, प्रदीप इप्पर, दामोदर घुगे, लक्ष्मण नागरे, जिजाराव नागरे, मुंजाजी नागरे, दत्तराव वांकर, आनंद बनसोडे, रुस्तुम आवाड, सुभाष आवाड, शेख लतीफ, रंगनाथ बापूराव, संजय नंद, रामभाऊ गुले, बंशीधर कदम, सचिन घोरपडे, दीपक पवार, चंद्रकांत देशमुख, कृष्णा घोरपडे, ज्ञानवंत कुटे, प्रकाश शिंदे, बाळासाहेब मगर, मधुकर पवार, शिवाजी पवार कुटे, भारत घोरपडे, रामचंद्र डगे, सोपान कुटे, देवानंद कुटे आदींच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
अपेक्षित होता, परंतु प्रशासनाने त्या ठिकाणी कुठलीच दयामया आम्हाला दाखवलेली नाही. प्रशासनाचे जे काही 2-4 तलाठी, जे काही तलाठी मंडळी, मंडळ अधिकारी हे येत आहेत आणि गावामध्ये एका ठिकाणी
पंचनामे समाधानकारक झालेत का?
पंचनामे अजिबातही समाधानकारक झालेले नाहीत. पंचनाम्यामध्ये जे आमचं नुकसान आलेलं आहे, नुकसानच्या त्या ठिकाणी जे घेणं अपेक्षित होतं ते नुकसान त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही. आमच्या शेतकऱ्याच्या कापसाच्या वाती झालेल्या आहेत. कापूस फुटण्या आधीच आमच्या कापसाच्या बोंडाला अशा प्रकारची कीड लागलेली आहे. प्रशासनाने ते पाहणं गरजेचं होतं. प्रशासनाने आमच्या जे काही तुषार संच वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्याचे जे काही जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ठिबक
तुमचा आरोप आहे की प्रशासन पूर्णपणे कमी राहिले आणि फेल ठरले.
हो, आमचा आरोप आहे प्रशासनावर की प्रशासनाने त्या ठिकाणी ज्या ठिकाणी योग्य प्रमाणात हे करायचे, पंचनामे करायचे होते त्या ठिकाणी पंचनामे केलेले नाहीत आणि मोबदला पण देताना जे काही शासनाने निर्णय काढलेला आहे त्या निर्णयामध्ये सुद्धा आमचं जे काही नुकसान झालेलं आहे ते जोखीम त्या ठिकाणी भरून निघण्यासारखं नाही.
यंत्रणा अशा असं मानता का तुम्ही?
आणि
अतिपावसामुळे ज्या ठिकाणी वडे आहेत, नाले आहेत आणि नदीचा काही काठ परिसर आहे.
कुठल्या कुठल्या गावचं काय?
सगळ्या गावातले इकडे तिकडे पांगू नका, प्रत्येक गावातले दोन दोन व्यक्ती बोलणार आहेत बरं का.
दुधगाव महसूल मंडळामध्ये करपरा नदी प्रामुख्यानं वाहते.
इकडे तिकडे पांगू नका, प्रत्येक गावातले दोन दोन व्यक्ती बोलणार आहेत.
तर करपरा नदीच्या रुद्र रूपामुळे जे काही नुकसान झाले नदी काठचं भरपूर झाले, पण ज्या ठिकाणी नदी काठचा घासून जाणारा भाग नाही त्या ठिकाणी सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात येलो मोझॅकचं प्रमाण आले.
इकडे तिकडे नका पांगू.
सोयाबीन पूर्ण पिवळं पडलेलं आहे आणि पूर्ण बुरशी ग्रस्त झालेलं आहे सोयाबीन.
हां.
दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्याची अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. खरीप हंगामामध्ये जे जेवढे पैसे तेवढे शेतकऱ्याचे वाया गेलेले आहेत आणि शासन मायबापाला एवढीच विनंती आहे, 25% अग्रिम विमा याने काही होत नाही. आम्हाला 100% विमा तात्काळ मंजूर करून द्यावा हीच एवढी विनंती करतो. आणि शेतकरी मायबापाकडे एकदा पहा बा साहेब.